हाय हॅलो नमस्कार, मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आम्ही कुठेतरी आज बाहेर फिरण्यासाठी गेलेलो होतो. म्हणजे स्कूल तर चालू झालेले होते, पण सॅटर्डे संडे तिला सुट्टी असते. तर जीविकाचे पप्पा आणि त्यांचे जे काही फ्रेंड्स वगैरे होते, तर यांनी सगळ्यांनी मिळून प्लॅन केलेला होता पानशेतला जाण्यासाठी. तर तिथे एक रिसॉर्ट होतं शिवारमाची म्हणून, तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर तिथे आम्ही गेलेलो होतो, पण तिथे जाण्याआधी बराचसा वेळ आमच्याकडे शिल्लक होता. तर त्याच्यामुळे मग आम्ही इथे एक जवळच तिथे एक नीळकंठेश्वर म्हणून महादेवांचं मंदिर होतं, तर तिथे जाण्यासाठी ठरवलेलं होतं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे बघा, आम्ही थोडासा पाच मिनिटाचा ब्रेक घेतलेला होता, कारण की बराचसा प्रवास आमचा करून झालेला होता, तर त्यामुळे आम्ही इथे थांबलेलो होतो. इथे एक छोटंसं मंदिरसुद्धा होतं आणि खूप छान वाटत होतं, अगदी मन प्रसन्न वाटत होतं. इथे डोक्यात कुठलेही विचार वगैरे येत नव्हते किंवा कसलंही टेन्शन नव्हतं, काही नाही, फक्त रिलॅक्समध्ये आम्ही इथे व्यवस्थित असे पाच मिनटं बसलेलो होतो. तर पाच मिनिटांचा ब्रेक घेतला, मुलंसुद्धा थोडीशी रिलॅक्स झाली आणि मग त्यानंतर पुन्हा आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. तर पावसाला सुरुवात झालेली होती, त्याच्यामुळे इथलं वातावरणसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी गावाकडे आल्यासारखं फील होत होतं. म्हणजे फक्त डोंगर आणि जे गावाकडचे असे थोडीशी घरं असतात, जसं की एका ठिकाणी थोडी घरं, त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी थोडी घरं, तर असं इथं वातावरण होतं. सगळं अगदी हिरवंगार झालेलं होतं. निसर्गसुद्धा इतका सुंदर दिसत होता की त्याला बघून डोळेसुद्धा दिपून जात होते. आणि तिथे आम्ही पानशेतला जाणार होतो, कारण की तिथे काजवे संध्याकाळचे दिसतात. तर मी तर काजवेच म्हणते, तर तुम्ही काय म्हणत असाल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तो संध्याकाळचा व्ह्यू होता, तो पाहण्यासाठी आम्ही जाणार होतो. आणि त्यानंतर मग आम्ही मंदिरासाठी निघालो. तर मंदिर खूप हाईटवरती होतं, खूप उंच होतं आणि पायी जर चालत जायचं म्हटलं तर मुलांना घेऊन जाणं काही शक्य नव्हतं. तर इथे ट्रॅक्टर होता एका काकांचा, तर ते म्हटले की आम्ही तुम्हाला वरती नेतो, पण शंभर रुपये तुमचे यायचे जायचे होतील एकाचे. तर मग म्हटलं चला ठीक आहे. आणि त्यांनी काही मुलांचे चार्जेस नाही केलेले पैसे, फक्त जे मोठे होते तर त्यांचेच त्यांनी घेतलेले होते. मुलांना त्यांनी आमच्यासोबतच येऊन दिलं, त्यांनी काही त्यांचं तिकीट वगैरे घेतलं नाही. तर ही ट्रॅक्टर राईड होती ज्यामध्ये त्यांनी आम्हाला नेलेलं होतं. आणि इतका कठीण रस्ता होता तो की काही म्हणजे विचारायलाच नको. पहिल्यांदाच म्हणजे एवढं कठीण मंदिर पाहिलेलं होतं, जे की म्हणजे चढायला सुद्धा खूप प्रॉब्लेम होत होता आणि उतरायला सुद्धा. आणि इतके रस्त्यांमध्ये खड्डे होते ना की काही विचारायलाच नको. अगदी असं पूर्ण उभा रस्ता होता तो आणि अचानकच टर्न घ्यायचे होते. त्यानंतर न परत खाली आपण असे जाणार होतो, पुन्हा वरती चढायचं डोंगराने. म्हणजे त्यांनी साईडने कंपाऊंड तर केलेलंच होतं, पण जर थोडासा जरी बॅलन्स इकडे तिकडे झाला ना तर आपण डायरेक्ट खाली जाऊ, म्हणजे असं तर मला भीतीच वाटत होती ट्रॅक्टरमध्ये बसायला. मी सारखी बघत होते किती वेळ राहिला किती वेळ राहिला, पण जे काका होते ना ते खूप चांगले होते, त्यांनी अगदी आम्हाला व्यवस्थित नेलं.
आणि त्यानंतर मग फायनली आम्ही डोंगरावरती जे मंदिर होतं तिथे पोहोचलो वरती. आणि इतके इथे इतक्या सुंदर मूर्त्या म्हणजे त्यांनी असे सजवलेल्या होत्या, म्हणजे प्रत्येक देवांच्या मूर्त्या इथे होत्या. असं कोणताच देव त्यांनी म्हणजे असं राहिलेले नव्हते की ज्यांची मूर्ती तिथे नाही आहे. आणि पहिल्यांदाच मी सगळे देव असे एकत्र पाहिलेले होते. आणि चढताना इथे थोड्याशा पायऱ्या होत्या आम्हाला वरती, पण खूप सुंदर मंदिर होतं, अगदी डोंगरावरती होतं आणि संपूर्ण निसर्गाच्या वातावरणात हे मंदिर होतं. म्हणजे जरी आपल्याला असं वरती गेलं ना की अजिबात गरम काहीच असं वाटत नव्हतं, एकदम शांत थंड हवेचं ठिकाण असं वाटत होतं आणि खूप सुंदर मंदिर होतं हे. मी पहिल्यांदाच पाहायला गेलेले होते. आणि इथे आल्यानंतर नंतर जीविका एकदमच अशी सगळीकडेच फिरत होती, तिला तर खूप छान वाटलं हे मंदिर पाहताना. आणि वरती गेल्यानंतर थोडंसं आभाळसुद्धा आलेलं होतं आणि पावसाला सुद्धा सुरुवात होणार होती, त्याच्यामुळे आम्ही पटकन सगळं मंदिर फिरलो आणि दर्शन घेतलं महादेवांचं आणि पुन्हा मग रिटर्न निघालेलो होतो आम्ही इथून, कारण की वरती गेल्यानंतर असं पावसाची भुरभुर चालू झालेली होती थोडी थोडी, त्याच्यामुळे मग खाली जायचं होतं आम्हाला पटकन. आणि जे ट्रॅक्टरवाले काका होते तर ते सुद्धा फक्त पाच मिनिटांसाठीच थांबणार होते. तर इथे जीविका आणि तिच्या फ्रेंड्स बघत होत्या आणि तिलासुद्धा खूप छान वाटत होतं. घरी आल्यानंतर सुद्धा ती म्हणत होती मंदिर खूप छान होतं मम्मी म्हणून. आणि तुम्ही बघू शकता अगदी हाईटवरती हे मंदिर आहे, पण संपूर्ण मंदिराच्या परिसरात तुम्हाला पूर्ण देवांचे जे मूर्ती आहेत त्या दिसतील, पण त्यांनी पूर्ण कंपाऊंड करून ठेवलेलं होतं ताराचं, त्यांनी म्हणजे तिथे मूर्त्यांना स्पर्श करू नये असं सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं होतं. त्याच्यामुळे मग मी बाहेरूनच कॅप्चर सगळे केलेले होते. आणि जे कानिफनाथांचे जे अवतार असतात तर ते बघा ना किती छान त्यांनी असे रेखाटलेले होते, म्हणजे तुम्हाला असं काहीच देव त्यांनी असे म्हणजे राहिलेलेच नव्हते की त्यांची मूर्ती तिथे नाहीये. आणि मी पहिल्यांदाच असं पाहिलेलं होतं एकाच ठिकाणी ते सुद्धा सर्व, आणि त्यामुळे मला तर खूप छान वाटत होतं. आणि जर पाऊस वगैरे आला जोराचा तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी इथे व्यवस्थित असं शेड वगैरे करून घेतलेलं होतं, जेणेकरून जे दे दर्शनासाठी येतील तर त्यांनासुद्धा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून, तर त्यासाठी सुद्धा त्यांनी अगदी छान अशी व्यवस्था केलेली होती. आणि मंदिर खूप मोठं होतं, मंदिराचा जो परिसर होता तो सुद्धा खूप मोठा होता. आणि बाहेरच्या साईडला या सगळ्या अशा मूर्त्या होत्या आणि मग त्याच्यावरती महादेवांचं मंदिर होतं आणि खाली पूर्ण असं सगळं व्यव व्यवस्थित आणि स्वच्छ होतं. मंदिराचा पूर्ण जो परिसर होता तो एकदम अगदी क्लीन होता, कुठेही तुम्हाला कचरा वगैरे इथे दिसणार नाही. आणि त्यांनी मॅनेजसुद्धा खूप छान केलेलं होतं, म्हणजे जे मंदिराचा परिसर वगैरे क्लीन करत असतील त्यांनी. आणि अगदी शांतता होती, मनाला काहीच असं दुसरं काहीच गोष्टी मनात येत नव्हत्या, अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि इथे एका ठिकाणी बघा विहीरसुद्धा होती आणि इथे महादेवांची पिंड होती. त्यानंतरनं बरंचसं असं इथे पाहण्यासारखं सुद्धा होतं, म्हणजे तुम्ही जर आवर्जून येत असाल तर तुम्ही नक्कीच या इथे दर्शन करण्यासाठी. मी पहिल्यांदाच पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे मला तर खूप छान वाटत होतं. आणि थोड्याशा पायऱ्यासुद्धा होत्या इथे वरती जाताना. आणि महादेवांचंच मंदिर आहे हे. जर तुम्ही कधी आवर्जून येणार असाल तर तुम्ही नक्की या. आणि पायी जर यायचं असेल तर तुम्हाला अर्धा दिवस तर जाईलच, कारण की खूप उंचावरती आहे. आणि जर तुम्ही ट्रॅक्टरनी राईड करून वरती येणार असाल तर तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटातच ते तुम्हाला इथे वरती पोहोचवतात. आणि चालायचं जर असेल तर मुलांना तर चालणं एवढं काही होणार नाही, कारण की भरपूर वरती आहे हे आणि रस्तेसुद्धा खूप असे आडेवेड्याचे आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही तर ट्रॅक्टर राईडनीच आलेलो होतो, कारण की आमच्यासोबत मुलंसुद्धा होती. आता इथे आम्ही वरती आल्यानंतर न इथे बघा जेवणाची सुद्धा सोय होती, प्रसादाचा सुद्धा तुम्ही इथे आस्वाद घेऊ शकता. पण आम्हाला उशीर झालेला होता, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेतलं आणि लगेच निघालो. आणि इथे जीविका बघा माझ्या पुढे तिची घाई चाललेली होती मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि तिची फ्रेंड होती एक तिच्यासोबत. तर तुम्ही इथे बाहेरून बघू शकता मंदिराचा जो परिसर आहे तो किती छान आहे. आणि इथे आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथे सुद्धा भरपूर अशा मूर्त्या होत्या ज्या की आपण बघू शकतो. आणि सम सगळे देवच म्हणजे इथे दिसत होते, मूर्त्यांच्या रूपातून आपल्याला ते दिसत होते. आणि मला तर खूप छान वाटलं, पहिल्यांदाच मी एकत्र सगळं पाहिलेलं होतं. इथे सप्तशृंगी माता होती, त्याच्यानंतर इथे त्यांनी प्रत्येक म्हणजे असं मूर्त्यांच्या खाली नावे मेन्शन करून ठेवलेली होती. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, म्हणजे इतकं छान वाटत होतं. आणि अगदी पुढे गेल्यानंतर मग इथे आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाणार होतो. तर इथे गेल्यानंतरनं सुद्धा थोड्याशा इथे अजून मूर्त्या होत्या त्या की तुम्हाला दिसतच असतील पुढे. आणि अगदी शांत फील होत होतं इथे आल्यानंतरनं. मला तर खूप छान वाटत होतं, कारण की पहिल्यांदाच मी इथे आलेले होते, त्याच्यामुळे मी सगळं मोबाईलमध्ये व्यवस्थित असं कॅप्चर करून ठेवत होते. आणि महादेवांचंच मंदिर असल्यामुळे सगळ्यात जास्त मूर्त्या महादेवांच्याच इथे दिसत असतील तुम्हाला पुढे. आणि मग जास्त गर्दीसुद्धा नव्हती इथे, आम्ही गेल्यानंतर तर कोणीच नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आमचं दर्शनसुद्धा पटकन झालं. आणि आम्ही मग आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग बाहेर निघालो आम्ही. आणि गर्दी नसल्यामुळे दर्शनाला जास्त काही थांबण्याची गरजसुद्धा नव्हती. आणि लोकंसुद्धा वरती म्हणजे अजून येतच होती. आम्ही ट्रॅक्टर राईड करून आल्यामुळे आम्ही पटकन इथे वरती आलेलो होतो, त्याच्यामुळे आमचं दर्शनसुद्धा पटकन झालं आणि अगदी व्यवस्थित छान सुंदर असं आमचं दर्शन झालं. अगदी मनाला प्रसन्न वा वाटलं आतमध्ये गेल्यानंतरनं. आणि त्यानंतरनं मग दर्शन झाल्यानंतरनं आम्ही सगळ्यांसाठी थांबलो दर्शन होईपर्यंत. आणि त्यानंतरनं मग आम्ही पुन्हा बाहेर आलो. गर्दी इथे काही अजिबात गर्दी नव्हती, अगदी छान असं व्यवस्थित तुमचं दर्शनसुद्धा इथे होईल. आणि मंदिराचा परिसरसुद्धा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे गर्दी होण्याचा तर काही प्रश्नच नाही आहेत, कारण की खूप मोठा परिसर आहे इथे आणि जागा भरपूर आहे, त्याच्यामुळे गर्दी वगैरेचा काही प्रश्नच येत नाही. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर इथे दुसऱ्या साईडला सुद्धा बऱ्याच अशा मूर्त्या होत्या. तर आमचं दर्शन घ्यायचं राहिलेलं होतं, तर त्याच्यामुळे मग इथे बॅक साईडला भरपूर असं काही बघण्यासारखं होतं, ते आम्ही पाहिलं. आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा परत निघालो. तर इथे तुम्ही बघू शकता जे चालणारे होते तर ते सुद्धा दर्शन घेऊन परत निघालेले होते, पण चालायचं अंतरसुद्धा खूप होतं. आमच्यासोबत मुलं असल्यामुळे आम्ही ट्रॅक्टर राईडनेच वरती आलो. आणि तुम्ही बघू शकता रस्तासुद्धा किती डेंजर आहे. म्हणजे जे ट्रॅक्टरवाले काका होते जे चालवत होते, मी तर खरंच म्हणजे असं वाटलं की ते कसं एवढं मॅनेज करतात. अगदी व्यवस्थित त्यांनी नेलं आणलं. इतका खडतर रस्ता होता हा की काय सांगायलाच नको. आणि पूर्ण असं जंगलातलं फील येत होतं की जंगलातूनच आपण चाललोय की काय असंच वाटत होतं. इतकं छान पावसामुळे हिरवागार निसर्ग झालेला होता. आणि वरून तुम्ही बघू शकता मी कॅप्चर केलेलं होतं की कसा रस्ता आहे, तुम्हाला दिसतच असेल वळणावळणाचे रस्ते. आणि मोबाईल मी हातात धरत होते, पण त्या ट्रॅक्टर राईडने काय होत होतं ना की भरपूर असं हालत होता, मोबाईलसुद्धा हातात स्टेबल नव्हता. मग आम्ही खाली आल्यानंतर न पुन्हा निघालो, गाडीत बसलो आणि मग आम्हाला जिथे जायचं होतं तिथे निघालो, कारण की त्यांचा सतत कॉल येत होता. आम्हाला तीनला तिथे जायचं होतं, पण चार साडेचारचा टायमिंग झालेला होता तरीसुद्धा आम्ही तिथे पोहोचलो नव्हतो. त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेतलं आणि मग लगेच निघालो. तर इकडे पावसाला सुरुवात झालेली होती, अगदी गारवा होता, त्याच्यामुळे हिरवागार निसर्ग होता. आणि मग त्यानंतर ना आम्ही फायनली आम्ही आम्हाला जिथे पोहोचायचं होतं तिथे गेलो. तर हे एक रिसॉर्ट आहे शिवार माची म्हणून पानशेतमध्ये. तर इथे आम्ही बुकिंग केलेली होती आणि इथे कॅम्पिंगसाठी आम्ही आलेलो होतो. तर भरपूर अशी इथे सुद्धा गर्दी होती, म्हणजे मला नव्हतं वाटलं की एवढी गर्दी असेल इथे म्हणून, पण इकडे इकडच्या साईडला जेवढे पण रिसॉर्ट होते तर तिथे फक्त कॅम्पिंगसाठीच लोकं येतात वन डे स्टेसाठी. आणि इकडे आल्यानंतर न व्ह्यूसुद्धा खूप छान होता. आणि मी पहिल्यांदाच म्हणजे असं कॅम्पिंगसाठी आलेले होते, माझा हा पहिलाच अनुभव होता. मी या याआधी कधीही म्हणजे असं आलेले नव्हते इकडे, असं टेंट वगैरे असतात. आणि तुम्ही बघू शकता इथे बॅक साईडला पानशेत धरण आहे, ज्याचा व्ह्यू तुम्हाला इथे दिसेल. आणि इथे असे टेंट होते जे की रेंटने देतात ते, तर अशा टेंटमध्ये ते आपल्याला इथे वन डे स्टे करायचा असतो. तर ना आम्ही जे पूर्ण रिसॉर्ट होतं ते पूर्ण फिरलो, कुठे काय आहे ते सगळं आम्ही पाहिलं आणि थोडंसं मी मोबाईलमध्ये सुद्धा कॅप्चर केलेलं होतं. तर असे टेंट असतात इथे, आम्ही इथले टेंट घेतलेले होते. इथे आम्ही राहणार होतो वन डे स्टेसाठी. आणि माझा पहिल्यांदाच म्हणजे मी असं इथे राहणार होते, पहिलाच अनुभव होता माझा हा आणि खूप छान होता. म्हणजे पहिल्यांदा मला थोडीशी भीती वाटत होती, पण सगळेच असल्यामुळे नंतर एवढं असं काही वाटलं नाही मला, पण सुद्धा खूप छान वाटलं. आणि प्रत्येक गोष्टी आपण अनुभवल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुद्धा बऱ्याच गोष्टींची माहिती होते. आणि त्यानंतर मग मुलांचं इथं खेळणं चालू होतं, त्यांची संगीत खुर्ची खेळायची चाललेली होती इथे मुलांची. तर जीविकाने सुद्धा खूप एन्जॉय केलं. आणि इथे आमचं जेवण वगैरे झालेलं होतं. त्यानंतर इथे सिंगिंगचा एक शो होता जो की रात्री दोन वाजेपर्यंत चालू होता. तर त्याच्या आधी इथे डान्सचा सुद्धा कार्यक्रम होता, म्हणजे ते गाणे वगैरे लावत होते आणि त्यानंतर ना आपण डान्स वगैरे करायचे. तर तीन ते चार तास तो एक होता. आणि त्यानंतर ना असं इथं सिंगिंगचा शो होता. त्यानंतर ना आम्ही काजवे बघण्यासाठी गेलो. तर जीविकाच्या पप्पांनी बघा इथे असा एक काजवा पकडून ठेवलेला होता हातात, त्याचा मी व्हिडिओ शूट केलेला होता. नंतर ना बघा हा पूर्ण व्ह्यू आहे जे रिसॉर्ट होतं त्याचा.
नाईट व्ह्यू होता हा आणि खूप छान होता. आणि काजवेचा जो व्हिडिओ असतो तर तो मी लास्टला शेअर करेल तुमच्यासोबत, तर तुम्ही बघा काजवे कसे दिसतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा आता आम्ही जे सिंगिंग करत होते तर ते आम्ही एन्जॉय करत होतो, सगळेजणच बसलेलो होतो आम्ही, जेवण वगैरे करून झालेलं होतं आमचं. आणि तर जो पुढचा पार्ट आहे नेक्स्ट डेचा तर तो मी तुमच्यासोबत नंतरनं शेअर करेल, कारण मग जर आता शेअर करायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्यासाठी जो नेक्स्ट पार्ट आहे तर तो मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेन. आणि बघा हा व्ह्यू असतो रात्रीचा काजव्यांचा, तर तुमच्याकडे काय म्हणतात तर ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि वि उद्याचा जो व्हिडिओ आहे तो पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा उद्याच्या माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात.